शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क, कांद्यावरील जुलमी निर्यात शुल्क.
सध्या लाल आणि उन्हाळ कांद्याचे भाव दररोज कोसळत आहेत. त्यामुळे आज लासलगाव येथे लासलगाव बाजार समितीच्या आवारातील पाण्याच्या जलकुंभावर कांदा उत्पादकांनी चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केले. गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे बाजारभाव जोरदार घसरत आहेत. कांदा उत्पादकांना कांद्याचा खर्च परवडत नाही. कमी दराने कांदा विक्री होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विविध संघटनेच्या नेत्यांनी एकत्र येऊन गनिमी कावा पद्धतीने आज सकाळी लिलाव सुरू झाल्यानंतर अचानक टाकीवर चढून हे आंदोलन सुरू केले. आज सकाळी नऊ वाजता निवृत्ती न्याहारकर, गोरख संत, केदार नवले, गणेश निंबाळकर, केशवराव जाधव यांनी या आंदोलनाला सुरुवात केली. लासलगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. आमदार छगन भुजबळ व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे स्वीय सहाय्यक तांबे यांनी आंदोलकांशी चर्चा केली आहे. लासलगाव बाजार समितीत आज सकाळी आठशे ते बावीसशे एक रुपये आणि सरासरी सतराशे रुपये भावाने कांदा लिलाव झाला. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी शेखर देसाई, लासलगाव.